सोलापुरातील यंत्रमाग उद्योजकांची आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराने बैठक. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शासकीय निवासस्थान सिंहगड आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराने सोलापुरातील यंत्रमाग धारक उद्योगांची बैठक आज सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. सोलापुरातील वस्त्रोद्योगासाठी मागणीप्रमाणे चार अग्निशामक दलाच्या गाड्या मंजूर करण्यात आल्या. राज्यातील सर्व यंत्रमाग धारकांना वीज दर सवलतींसाठी असलेली ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणीची अट मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या निर्णयानुसार रद्द करण्यात आली. त्यास वस्त्रोद्योग मंत्री यांनी लवकरच कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मंजूर करण्यात येणार आहे असा निर्णय सांगितला. मूलभूत व पायाभूत सुविधांकरता एम I D C मार्फत सोलापूर महानगरपालिकेस निधी दिले जाईल. चायनाकडून होणारे आयात मालाविषयी अँटी डम्पिंग ड्युटी लावण्याबाबत केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. एम एस एम ई त्रेचाळीस बी एच या कायद्यासंबंधी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्याचा राज्य शासनाचा निर्णय. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन करण्याचा राज्य शासनामार्फत निर्णय घेण्यात आला. सोलापुरात उद्योग भवन उभारणी करण्याचा शासनाने निर्णय घेतला. राज्यातील यंत्रमाग धारकांनी खेळत्या भांडवलीसाठी घेतलेल्या कर्जावर पाच टक्के व्याज अनुदान देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला. I T I कॉलेजमार्फत टेक्स्टाईल उद्योजकांना पूरक असे कोर्सेस सुरू करण्याचा निर्णय झाला. यात इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल या कोर्सेसचा समावेश होईल. प्रस्तावित कुंभारी एम I D सीचा निर्णय उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून करण्यात येईल. वरील सर्व निर्णय मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील यांनी दिल्या. सदर बाबी माननीय वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बैठकीस उपस्थित संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्वरित त्याची अंमलबजावणी करावी असे आदेश दिले. या बैठकीत सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघाचे सहसचिव मल्लिकार्जुन कमटम, अक्कलकोट रोड एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष तिलोकचंद कासवा, भाजपा उद्योग आघाडीचे अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी चर्चेत सहभाग घेतला.